लोहा तालुक्यातील उन्हाचा पारा एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस झाल्यामुळे सूर्य आग ओकत असल्यागत रस्ते अतिशय तापत असून दुपारी उन्हात जाणे टाळलेलेच बरे असे बरेच लोक बोलताना दिसतात. यावर्षी उन्हाने उग्ररूप धारण केले असून मे महिन्याच्या पंचवीस तारखेनंतरही उन्हाचा पारा एक्केचाळीस ते बेचाळीस डिग्रीवर गेल्यामुळे उष्माघाताचे प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढल्याचे दिसून येते. यापासून बचाव करण्यासाठी लोक थंड पाणी, ज्यूस, लस्सी पित असून या थंड पेयांची दुकान उन्हाच्या या वाढत्या पाऱ्यामुळे फुलून गेलेले दिसतात. थंड पाणी पिण्यासाठी शौकीनांची गर्दी जमलेली दिसते, तर शेतकरी आपली शेती मशागतीची कामे सकाळी लवकर करत असून सायंकाळी उशिरापर्यंत कामे करताना दिसतो. उन्हाच्या झळा मुक्या प्राण्यांना पण बसत असून मोकाट जनावरे, म्हशी, कुत्रे, डुकरे दुपारी थंड सावलीत बसताना दिसतात. तर ग्रामीण भागातील विहिरी पाणी नसल्यामुळे ओसाड पडलेल्या दिसत असून जनतेची पिण्याच्या पाण्यासाठी गैरसोय होत असल्याचे जाणवत आहे. यामध्ये विद्युत वितरण कंपनीचा हलगर्जीपणा दिसून असून आता कोणत्याही प्रकारच्या शेतकरी जमीन सिंचन करत करत नसतानाही विद्युत पुरवठा अखंडित करण्याऐवजी नियमित विद्युत पुरवठा खंडित करत असल्याची तक्रार अनेक नागरिकांनी सदर प्रतिनिधीशी बोलताना केली आहे.